हाय हॅलो नमस्कार, Shweta's Creationsच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, परोठ्याच्या उरलेल्या पिठाचं आता मी काय करू असा माझ्यासारखा तुम्हालाही प्रश्न पडत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. परत त्याच पिठाचे परोठे करून कोणी खाणार नाही, मग ह्याला दुसरा पर्याय म्हणजे ह्या पिठाच्या पुऱ्या करणं. खरं तर अशा पुऱ्या करणं सोपं, पण आज बघूया ह्या पिठाचे भाजी भरून केलेले रोल्स. ह्यामुळे परोठ्याची कणिकही संपते. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं दे गं आई आज, ह्या मिळालेल्या हुकमाची अंमलबजावणीही होते. पनीर परोठ्यासाठी कणकेतच पनीर आणि मसाले घालून भिजवून घेतलेल्या ह्या पिठाच्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. त्यात हे सारण मध्ये ठेवून करंजीसारखं दुमडून घेतलंय, पण पूर्ण टोकं जुळवून न घेता असं मध्येच दुमडून हलक्या हाताने चेपून घेतलंय. म्हणजे एक बाजू पूर्ण बंद झालेली असली की सारण बाहेर येणार नाही. एक बाजू बंद करून घेऊन पुरीची गुंडाळी केली. आता ह्या दोन्ही बाजू आहेत त्या आधी बोटांनी चेपून घेतल्या आणि परत काट्याच्या मदतीने बंद करून घेतल्या. ह्यामुळे ह्या बाजू छान व्यवस्थित बंद होतात, सारण बाहेर यायची भीती राहत नाही आणि दोन्ही बाजूला त्याचे डिझाईन तयार होते, जे दिसायलाही छान दिसते. सारण भरून तयार झालेले हे रोल्स तापलेल्या तेलात मध्यम आचेवर दोन्ही बाजू खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे. हे रोल्स गरमागरम खायला छान लागतात. सॉस किंवा चटणीबरोबर सर्व्ह करून चालतात. पोळी भाजी खायचा मुलं कंटाळा करतात तेव्हा असा ऑप्शन उपयोगी पडतो. आज ह्या सारणात उकडलेल्या बटाट्याचे बारीक चिरून घेतलेले तुकडे, एक चीज क्यूब किसून, दुपारच्या जेवणासाठी केलेली कांदा टोमॅटो सिमला मिरचीची परतून भाजी, त्याच्यात थोडासा पावभाजी मसाला आणि घातलेल्या बटाट्याला पुरेल एवढं मीठ घालून सगळं मिक्स करून घेतलं होतं. हे आतलं सारण मुलांच्या भाज्यांच्या आवडीप्रमाणे बदलता येईल किंवा आपल्याला मुलांनी ज्या भाज्या खाव्या वाटतात त्या अशा स्वरूपात खायला देता येतील. दुपारची पोळी भाजी तयार असताना परोठ्यांचं पीठ शिल्लक असताना आयत्या वेळी सुचलेली ही आजची रेसिपी. अशा हटके रेसिपीज, आपले पारंपरिक पदार्थ, नवनवीन recipe ideas, craft ideas, simple hairstyles, जुगाड आणि मला माहीत असलेल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला आवडणार असतील तर सोबत राहा. आजची ही paneer paratha stuff rolls recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना ही रेसिपी कळण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. परत भेटू नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनल पेजला व्हिजिट करून इतर व्हिडिओज बघू शकता.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.